मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे.
आज आपण बघूया गावांची नावे. या व्हिडिओमध्ये तुमच्या जर गावाचे नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा. चौकटीमध्ये गावांची नावे शोधायचे आहेत. पहिले गावाचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. यानंतरचे आहे अमळनेर. तिसरे नाव आहे नाशिक. चौथे नाव आहे इगतपुरी. यानंतरचे नाव आहे सातारा. सहावे नाव आहे जळगाव. यानंतरचे नाव आहे पुणे. आठ नंबरला आहे नागपूर. नवव्या गावाचे नाव आहे मनमाड. दहा नंबरला आहे जालना. यानंतरचे गाव आहे कोल्हापूर. यानंतरचे नाव आहे नेवासा. यानंतरचे नाव आहे भुसावळ. पुढील गावाचे नाव आहे कुडाळ. यानंतरचे नाव आहे वसई. यानंतरच्या गावाचे नाव आहे भंडारा. यानंतरच्या गावाचे नाव आहे अमरावती. सगळ्यात शेवटी यवतमाळ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.